नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. मित्रांनो, महाराष्ट्रातील शिक्षकांसाठी एक धक्कादायक बातमी आहे. सरकारच्या नव्या आदेशामुळे महाराष्ट्रातील या सात हजार शिक्षकांच्या नोकऱ्या धोक्यात आहे अशी मोठी बातमी पुढे येत आहे. जाणून घ्या सविस्तर या बातमीविषयी व्हिडिओच्या माध्यमातून. त्यापूर्वी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि ही मोठी बातमी आपल्या सर्व शिक्षक मित्रांपर्यंत सुद्धा पोहोचवायला मदत करा. तर मित्रांनो, महाराष्ट्रातील शिक्षकांसाठी एक महत्त्वाची बातमी समोर येत आहे. मिळालेल्या माहितीनुसार राज्यातील तब्बल सात हजार शिक्षकांच्या नोकऱ्या धोक्यात आल्या आहेत. खरं तर एकीकडे राज्यातील बहुसंख्य शाळांमधील पटसंख्या कमी होत असल्याने चिंता व्यक्त केली जात आहे आणि शिक्षक अतिरिक्त होण्याची भीती व्यक्त होत आहे. तर दुसरीकडे आता राज्य शासनाच्या एका नव्या आदेशाने आणखी हजारो शिक्षक अतिरिक्त होणार आहेत. महाराष्ट्र राज्य शासनाच्या कला शिक्षण मंडळाच्या एका नव्या आदेशानंतर राज्यातील तब्बल सात हजार कला शिक्षकांच्या नोकऱ्या जाणार असल्याचे बोलले जात आहे. काय आहे नवा आदेश पहा मित्रांनो. कला शिक्षण मंडळाने पाचशे विद्यार्थ्यांमागे एका कला शिक्षक असावा असा नवीन आदेश काढलेला आहे. एकीकडे मराठी शाळांमधील विद्यार्थ्यांची पटसंख्या गेल्या काही वर्षांमध्ये मोठ्या प्रमाणात कमी झाली आहे. त्यामुळे राज्यातील बऱ्याच शाळा बंद झालेल्या आहेत. अशातच आता पाचशे विद्यार्थ्यांमागे एक कला शिक्षक हा नवा नियम, यामुळे पाचशे पेक्षा कमी पटसंख्या असणाऱ्या शाळेतील कला शिक्षकांची नोकरी धोक्यात आली आहे. यामुळे आता या निर्णयानंतर शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी संघटनांकडून काय भूमिका घेतली जाते हे पाहणे उत्सुकतेचे राहणार आहे. तसेच या निर्णयानंतर संबंधित कला शिक्षकांच्या नोकऱ्यांवर गडांतर येणार का हे सुद्धा पाहणे विशेष खास राहील. पुन्हा भेटूया पुढच्या मध्ये नवीन अपडेटसह, तोपर्यंत धन्यवाद.